सलग चोरीच्या घटनांनी कारेगाव हादरले. जगदंबा देवी मंदिरातील दानपेटी फोडली, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. पाथर्डी तालुक्यातील कारेगाव परिसरात सलग चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये मोठी भीती व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच गावातील जगदंबा देवी मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्याने 15 ऑगस्टच्या रात्री फोडून रक्कम लंपास केली. लोकवर्गणीतून बांधण्यात आलेल्या या मंदिरातील दानपेटी दर 3 ते 4 महिन्यांनी उघडली जाते. मात्र यावेळेस चोरट्याने फावडे, पहार व कटावणीसारख्या साधनांचा वापर करून दानपेटी फोडली. गावकरी श्रद्धेने अर्पण केलेला पैसा असा लुटला जाणे अत्यंत संतापजनक असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. यापूर्वी अवघ्या 3 महिन्यापूर्वीच गावातील किसनदेव दहिफळे यांच्या घरातून दुपारच्या वेळेस चोरी झाली होती. या सलग घटनांमुळे ग्रामस्थ मोठे धास्तावले आहेत. गावकऱ्यांनी अनेकदा पाथर्डी पोलीस ठाण्यात लेखी व तोंडी तक्रारी दिल्या असून तरी देखील चोरट्यांच्या दहशतीला आळा बसत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.